तुमच्या आजूबाजूला जरा एक नजर टाका. तुम्हाला कुठेही रस्त्यावर, दुकानात, राजकीय रॅलींमध्ये पुरुषच दिसतील. या सगळ्या गर्दीमध्ये महिलांचं प्रमाण हे बोटावर मोजण्या इतकं असेल. बरोबर की नाही? मी सांगते म्हणून नाही, तुम्ही एकदा जरा करून बघा. महिला या राजकारणात आणि प्रशासनात तशा अगदी बोटावर मोजण्या इतक्या आहेत. पण महिला नेतृत्व सक्षम जर केलं तर त्याचे फायदे हे खूप लोकांना पोहोचतील. महिला जवळजवळ लोकसंख्येच्या अर्ध्या आहेत असं आपण जरी गृहीत धरलं तरी निर्णय प्रक्रियेमध्ये मात्र महिला या अर्ध्या नाहीये तर नाहीच आहेत. पण यामुळे आपल्यासमोर काय पद्धतीची आव्हानं उभी राहिलेली आहे याचा तुम्हाला कदाचित अंदाज नसेल आणि तोच आज आपण घेणार आहोत. जगभरात महिलांचं संसद सदस्यांमधलं प्रमाण हे फक्त पंचवीस टक्के आहे. यू एन मध्ये सरासरीपेक्षा तीस टक्के महिला या प्रतिनिधित्व करतात. तर आफ्रिकेत काही देश जसे वॉड्रा किंवा आफ्रिका हे साठ टक्क्यांपेक्षा जास्त महिलांचा सहभाग नोंदवतात. महिला नेते सामाजिक धोरणं, आरोग्य, शिक्षण आणि लिंग समानता यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात हे आपल्याला वेगळं सांगायला नको. पण एक अभ्यास दर्शवतो की ज्यामध्ये देशांमध्ये महिला प्रतिनिधी अधिक असतील तिथे सामाजिक परिणामांमध्ये ते आपल्याला जाणवतं. जसं की बाल आरोग्य, शिक्षण आणि इतर प्रशासनामध्ये पारदर्शकता असल्याचं आपल्याला दिसतं. हे झालं जगाचं. पण भारताचं काय? तर भारतात लोकसभेत महिलांचं प्रमाण हे चौदा टक्के आहे. राज्यसभा आणि विधानसभेमध्ये तर दहा ते पंधरा टक्केच महिला आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नाही म्हटलं तरी पन्नास टक्के आरक्षित जागा असूनही निर्णय प्रक्रियेमध्ये मात्र महिला या कमी प्रमाणात सहभागी झाल्याचं दिसतं. शहरी आणि ग्रामीण भागात शिक्षण, नेतृत्व, सामाजिक मान्यता आणि आर्थिक सामर्थ्य यामध्ये फरक असल्याचं तुम्हाला आम्हाला हे जाणवतं. पण असं जरी असलं तरी सांस्कृतिक आणि सामाजिक अडथळे हे महिलांना नेतृत्व विकसित करण्यामध्ये अडथळे ठरतायत. शैक्षणिक आणि त्याबरोबरीनं कौशल्याचा अभाव हेही आपल्याला महिलांमध्ये दिसतंय आणि अर्थातच त्यामुळे त्यांचं प्रमाण राजकारणामध्ये कमी आहे. याबरोबरीनं त्यांच्यासमोर उभी असलेली आर्थिक अडथळे हेही आपल्याला विसरता कामा नये. शिवाय आपले राजकीय पक्ष हे महिला आणि पुरुषांमध्ये भेदाभेद करल्याचं आपल्याला दिसून येत आहे. अगदी महिला उमेदवारांना कमी संधी दिल्याचं प्रत्येक राजकीय पक्षात आपल्याला दिसून येत आहे. या बरोबरीनं विविध पद्धतीच्या छळवणूक असतील किंवा असुरक्षितता, धमक्या या असतात, त्यामुळे महिलांना वातावरण असुरक्षित होतं आणि अर्थातच त्यामुळे त्या राजकारणात येण्याचं टाळतात.
पण जर महिला नेतृत्वामध्ये आणि त्याबरोबरीनं केवळ नेतृत्व नाही तर निर्णय प्रक्रियेत असतील तर काय होऊ शकतं हे वेगळं सांगायला नको. शिक्षण, आरोग्य, महिलांची सुरक्षितता यामध्ये त्यांचं लक्ष केंद्रित असतं. या बरोबरीनं महिलांचा दृष्टिकोन हा साधारणतः सर्वसमावेशक असतो असं मानलं जातं. स्थानिक आणि राष्ट्रीय प्रशासनामध्ये यामुळे पारदर्शकता निर्माण होण्यासाठी आपल्याला मदत मिळते. राजकारणातही बदल हा थोडाफार का होईना पण होऊ शकतो आणि त्यामुळे विकास हा जलद गतीनं होताना आपल्याला दिसतो. आता महिलांना जर निर्णय प्रक्रियेमध्ये, राजकारणामध्ये अधिक प्रमाणात आणायचं असेल तर आपल्याला काय करता येऊ शकतं? सगळ्यात महत्त्वाचं नेतृत्व गुण जे आहे ते त्यांच्यामध्ये विकसित करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी शिक्षण, प्रशिक्षण तशा याचं नियोजन करणं हेही महत्त्वाचं आहे. याबरोबरीनं महिला उमेदवारांसाठी कर्ज, सबसिडी, मार्गदर्शन याचीही उपलब्धता अजून आपल्याकडे नाहीये. समान संधी आणि त्याबरोबरीनं पक्षांतर्गत पाठिंबा हाही महत्त्वाचा आहे. महिला नेतृत्व विकसित करायचं असेल तर महिला नेता म्हणूनही आपल्या समाजानं महिलांना स्वीकारायला हवं. स्थानिक निर्णय प्रक्रियेमध्ये अधिकाधिक महिला या कशा पद्धतीनं सहभागी होता येईल, त्यांना कशी सपोर्टिंग सिस्टीम देता येईल याकडेही आपण बघायला हवं. जसं की पंचायत, नगरपालिका आणि शहर नियोजन समितीतही महिला या हव्यात. महिलांचं नेतृत्व विकसित होणं हे केवळ महिलांसाठी महत्त्वाचं नाहीये तर एक स्वस्थ समाजासाठी हे आवश्यक आहे, कारण सगळ्यांचाच आवाज महिला बनू शकतात. लहान मुलं असतील, त्याबरोबरीनं इतर वर्ग जो अजूनही निर्णय प्रक्रियेमध्ये नाही त्यांना न्याय देण्याचं काम या महिला करू शकतात. त्यामुळे इतर नेतृत्व कौशल्य विकसित झाल्याबरोबर त्या निर्णय प्रक्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका जी आहे ते पार पडू शकते. पण हे झालं काय होऊ शकतं? आपल्या आजूबाजूला असं काही घडताना तुम्हाला दिसतंय का? आणि दिसत असेल तर ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा, कारण कुठलीही चांगली कृती जी महिलांसाठी असेल त्याचं आपण कौतुकच करणार आहोत. तुर्तास हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.